तीर्थक्षेत्र श्री आदमापूर येथील श्री संत सद्गुरू बाळूमामांची भाकणूक. डोणे महाराजांनी केली जगाची भविष्यवाणी. राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. दिल्लीच्या गादीसाठी मोठी चढाओढ लागल. सत्तेचे सिंहासन डगमळीत राहील. राजकारणात छोटे पक्ष आघाडी घेतील. पैसे न खाणारा राजकीय नेता सापडणार नाही. राजकारणात लोक देवाधर्माला विसरून जातील. भ्रष्टाचार उदंड होईल. नेते मंडळी तुरुंगात जातील.